नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. अबोली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस इकडे आपला हा अंकुश इथे ड्युटीवरती असतो, तेवढ्यामध्ये आता अबोली पण तिथेच असते. आता दोघेही बाहेर आलेले असतात. तेवढ्यामध्ये आता स्वराज पळताना ह्या आपल्या अंकुश सरांना दिसतो. तेवढ्यामध्ये आता अंकुश ह्या स्वराजला स्वराज थांब असं म्हणत असतो. तेवढ्यामध्ये स्वराज बोलते की दादा तू थांब. इकडे तर स्वराज हा लांब पळत असतो. इकडे ज्या काही लेडीज इन्स्पेक्टर असतात त्यासुद्धा या स्वराजच्या पाठीमागे पळत असतात. स्वराज अखेर थकतो आणि थोडंसं थांबून पुन्हा आता पुढे पळत असतो. आता ह्या इन्स्पेक्टर ज्या असतात त्यासुद्धा थकतात. तेवढ्यात अबोली व अंकुश तिथे येतात. आता अंकुश लगेच खूप काही ते आपल्या लेडीज इन्स्पेक्टरवर भडकतो आणि बोलतो की एक माणूससुद्धा तुम्हाला व्यवस्थित पकडता येत नाही का? आता हा स्वराज इकडे झाडाच्या जवळ येऊन उभा राहिलेला असतो. तेवढ्यामध्ये अंकुश पाठीमागे येतो आणि अंकुश बोलतो की स्वराज तुला थांबावंच लागेल, नाहीतर मी तुला गोळी मारेल. तरी पण स्वराज काही ऐकायला तयार नसतो. स्वराज हा पळतच असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही जी लेडीज इन्स्पेक्टर असते ती सुद्धा आपल्या अंकुशच्याच पाठीमागे असते. इकडे आता स्वराज तर पुढे पळत असतो आणि खूप काही जंगल तिथे असतं. आता हा अंकुशसुद्धा या स्वराजच्या पाठीमागे पळतच असतो. नंतर आता हा स्वराज पुढे पळत असतो आणि अंकुश त्याच्या पाठीमागेच पळत असतो आणि अंकुशच्या पाठीमागे आता ही लेडीज इन्स्पेक्टरसुद्धा असते. त्याचवेळेस आता अंकुशने स्वराजला पकडलेलं असतं. अंकुशने ह्या स्वराजवर पिस्तूल रोखलेली असते आणि तो बोलतो की स्वराज तू तिथेच थांब. स्वराज तर इतका काही घामाघूम झालेला असतो. स्वराज आपले दोन्ही हात वर करतो. आता इकडे अंकुश बोलतो की बऱ्या बोलाने सर्व काही पोलिसांना सांगून टाक, नाही तर नाईलाजाने मला गोळी झाडावी लागणार आहे. तर स्वराज बोलतो की हे बघा, मी तुमच्यासमोर हात जोडतो, परंतु मी तुम्हाला अगदी खरं सांगतो, मी काही नाही केलं सर. तर अंकुश बोलतो की मग तू जर काही केलं नाही तर तुला काही होणार नाही, मी शब्द देतो. अबोली ही केस लढेल, परंतु तू इथून पळून जाऊ नको, नाहीतर नाईलाजाने मला तुझ्यावर गोळीच झाडावी लागेल. पोलिसांना सरेंडर कर स्वराज, असं पण इकडे अंकुश जेव्हा ह्या स्वराजला बोलतो त्यावेळेस इकडे हा स्वराज लगेच समोरून एक ट्रक येतो आणि त्या ट्रकने आता स्वराजला चांगलाच धक्का दिलेला असतो आणि स्वराज हा खाली पडतो आणि खाली जमिनीवर पडून आता त्या ट्रकचा ॲक्सिडेंट झालेला असतो आणि आपला स्वराज खाली पडलेला असतो. तेवढ्यामध्ये अंकुश व जी काही लेडीज इन्स्पेक्टर असते हे दोघे ह्या स्वराजची अशी अवस्था बघतात आणि धावत पळत स्वराजजवळ जातात. दोघेही या स्वराजला खूप काही उठवण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यामध्ये आता दीक्षिता व क्रिश यांना पटकन हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागणार आहे स्वराजला, असं पण इकडे अंकुश या आपल्या आपल्या क्रिशला आणि दीक्षिताला सांगत असतात. तेवढ्यामध्ये राघू तिथे येते. राघू ही स्वराजची अशी अवस्था बघते. राघू खूप रडत असते. राघू लगेच बोलते की अरे स्वराज बघ मी आले आहे. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर अंकुश बोलतो की अगं त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे ही राघू बोलते की नाही नाही, मला बोलू द्या माझ्या या स्वराजची. आता इकडे ही अबोलीसुद्धा या राघूची खूप समजूत काढत असते, परंतु इकडे त्यानंतर इकडे क्रिश जो असतो, क्रिश आता पटकन स्वराजचा श्वासोच्छ्वास चालू आहे की नाही ते चेक करत असतो. परंतु स्वराज हा केव्हा जग सोडून गेलेला असतो. आता स्वराज जग सोडून गेला हे क्रिशला माहीत झालेलं असतं. क्रिश लगेच ह्या आपल्या अंकुशला बोलतो की सर, स्वराज हा गेलाय कायमचा. आता इकडे तर ह्या आपल्या अंकुश आणि ह्या अबोली यांना खूप मोठा धक्का बसतो. राघू जवळच बसलेली असते. राघू खूप टेन्शनमध्ये आलेली असते. अबोली पण जवळ बसलेली असते. त्यानंतर आता राघूला पण समजतं की स्वराज गेलाय. आता इकडे खूप मोठ्याने ही राघू स्वराज असं आवाज देते आणि रडू लागते. तेवढ्यामध्ये इकडे केसची सुनावणी सुरू असते. त्यानंतर इकडे केसची सुनावणी चालू असताना जज साहेब बोलतात की अजून ॲडव्होकेट अबोली आल्या नाहीत का? तेवढ्यामध्ये अबोली ही धावत पळत येते आणि ॲडव्होकेट अबोली आता या जज साहेबांना बोलते की सॉरी, मी माफी मागते, मला वेळ झाला आहे. तेवढ्यामध्ये जज साहेब बोलतात की ही वेळ आहे का याची? अहो, इथे सर्वजण हजर आहे आणि मी सुद्धा कोर्टामध्ये आले आहेत आणि तुम्हाला यायला आज उशीर झाला आहे. तुम्ही वकील असूनसुद्धा जज साहेब अगोदर हजर झाले हे कळत नाही का? त्यावेळेस इकडे अबोली बोलते की हे बघा जज साहेब, माझ्यासमोर खूप मोठं एक कारण होतं, त्यामुळे मला यायला उशीर झाला. तर इकडे आता हे जज साहेब बोलतात की काय कारण होतं? तेव्हा आता अबोली बोलते की मॅम, माझ्यासमोर खूप मोठा एक अनर्थ घडला. जज साहेब, पोलिसांनी मास्कमॅन म्हणून जो संशयित होता त्याला पकडला होतं. त्याला खूप काही स्वराजला पळून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा मात्र त्या स्वराजचा ट्रकला खूप मोठा एक अपघात झाला आणि तो त्यामध्ये गेला. असं पण जेव्हा अबोली जज मॅडमना सांगते तेव्हा जज मॅडमला खूप टेन्शन येतं आणि बोलतात की काय, खरंच? तेवढ्यामध्ये इकडे अबोली बोलते की पोलिसांची नजर चूक तो खूप पळत होता आणि त्याच वेळेस पोलीससुद्धा त्याच्या पाठोपाठ खूप होतोय आणि तो अजिबात थांबायला तयार नव्हता आणि पळत असतानाच ट्रकचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. असं पण इकडे अबोली आता जज मॅडमला जेव्हा सांगते तेव्हा इकडे जे काही कोर्टामध्ये हजर असतात त्यांना सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता आपला अंकुशसुद्धा कोर्टामध्ये आलेला असतो. तो लगेच या जज मॅडमला बोलतो की ॲडव्होकेट अबोली जे काही बोलतात ते अगदी खरं बोलतात. तेवढ्यामध्ये आता ज्या काही ह्या दुसऱ्या वकील असतात त्या बोलतात की अहो, ज्या संशयिताला जर आपण आज कोर्टामध्ये आणणार होतो तो असा कसा जाऊ शकतो, असं पण ह्या मॅडम बोलतात. त्यानंतर क्रिस आता पाठीमागे कोर्टामध्ये बसतो. इकडे जज मॅडम बोलतात की हे बघा, हे ॲडव्होकेट अबोली, आता तुम्हाला सर्व काही पुरावे जे काही मागितले होते ते तुम्ही आणलेत का, असं पण जज मॅडम ह्या आपल्या अबोलीला विचारतात. तर अबोली बोलते की अहो, तो स्वराज नव्हताच. तेवढ्यामध्ये आता हे दुसऱ्या वकील ज्या असतात त्या बोलतात की नाही, ऑब्जेक्शन मिलॉर्ड.
त्यानंतर आता इकडे वकील बोलतात की मला ही केस पुढे नेण्याची परमिशन द्यावी माय लॉर्ड. त्यानंतर इकडे जज मॅडम परमिशन ग्रँटेड असं बोलतात. आता इकडे अंकुश जो असतो याला इकडे विटनेस बॉक्समध्ये बोलावतात. तेवढ्यामध्ये आता अंकुश हा विटनेस बॉक्समध्ये येऊन उभा राहतो. ज्या काही आपल्या दुसऱ्या वकील असतात त्या लगेच या आपल्या अंकुशला विचारतात की पोलीस खात्याने इन्स्पेक्टर अंकुश शिंदे यांच्याकडे जो काही तपास सोपवलेला आहे, मला एक सांगा, जो काही मयत होता तो काही दिवस तुमच्या कस्टडीत होता, बरोबर ना? तर अंकुश हो असं बोलतो. हा स्वराज नेमकं कसा मुलगा होता हो? त्यावेळेस इकडे अंकुश बोलतो की हे बघा, तो एक गुन्हेगार होता. पोलिसांचा आणि गुन्हेगारांशी काही संबंध नसतो. तो कसा होता हे मी नाही सांगू शकत. मला फक्त एवढंच माहीत आहे की मी त्याला मास्कमॅनच्या वेशामध्ये पकडलेलं आहे. त्यानंतर इकडे आता ह्या वकील असतात त्या बोलतात की मग तुम्ही त्याला मास्कमॅन म्हणून का पकडलं? तेवढ्यामध्ये आता अंकुश बोलतो की मी त्याला त्या वेशभूषेमध्ये सुद्धा पकडलं, त्यानंतर आमच्या घरात पकडलं. तो जीपमध्ये बसला होता. इन्स्पेक्टर दीक्षिपा आणि क्रिश हे दोघे बाहेर होते आणि त्याच वेळेस माझी बहीण त्याला भेटायला गेली होती आणि तेव्हा तो तिथून पळाला. त्याला थांबवण्यासाठी मी खूप काही प्रयत्न केले, विनवण्या केल्या आणि तो खूप काही पळत होता आणि पळता पळता त्याचा दुर्दैवाने अपघात झाला. असं पण इकडे अंकुश आपली जी काही साक्ष आहे ती ह्या वकिलांसमोर कोर्टामध्ये देत असतो. त्यानंतर आता इकडे ज्या काही वकील मॅडम असतात त्या आपल्या अंकुशला बोलतात की तुम्ही जाऊ शकता. तर आता इकडे अंकुश आता विटनेस बॉक्समधून इकडे समोर येतो. त्यानंतर आता वकील ज्या असतात त्या पुन्हा आपल्या क्रिशला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यासाठी जज मॅडमची परमिशन घेतात. तर जज मॅडम परमिशन ग्रँटेड असं बोलतात. तिकडे आता क्रिश हा विटनेस बॉक्समध्ये येऊन उभा राहतो. त्यानंतर आता इकडे जी काही ही वकील असते ती आपल्या ह्या क्रिशला बोलते की मला आजच कळलं की तुमचा जो काही घटस्फोट झाला, तुम्ही जेव्हा स्वराजच्या घराची झडती घेण्यासाठी गेले होते त्यावेळेस तिथे तुम्हाला काय काय सापडलं होतं? ज्या मुलींचे खून झाले होते त्यांचे काही फोटो, कातरणं, मास्क, पंजा, वाघाचं कातडं हे सर्व सापडलं होतं का? असे खूप काही प्रश्न आता ह्या मॅडम या आपल्या क्रिशला विचारतात. तर क्रिश हो असं बोलतो. तुमच्या घटस्फोटीत बायकोचं त्याच्यावर प्रेम होतं हे अडकवण्यात त्यांना आलं होतं, हे खरं आहे का? त्यावेळेस आता क्रिश बोलतो की नाही, हे खरं नाही आहे. आम्हाला त्याच्या विरोधामध्ये पुरावे सापडले होते, त्यामुळे आम्ही त्याला अटक केली होती, बाकी काही नाही, असं पण इकडे आता क्रिश आपली साक्ष देतो. त्यानंतर आता इकडे जी काही आपली दीक्षिका असते ह्या दीक्षिकाला सुद्धा विटनेस बॉक्समध्ये बोलावण्याची परमिशन ही वकील जी असते ती ह्या जज मॅडमकडून घेते. त्यानंतर दीक्षिकासुद्धा आता या विटनेस बॉक्समध्ये येते. त्यावेळेस इकडे ही वकील बोलते की आता स्वराजच्या घरामध्ये जे काही पुरावे सापडले त्यात काय चौकशी झाली ते सांगा.
तेवढ्यामध्ये आता दीक्षिपा बोलते की हे पका, अंकुश शिंदे यांनी जी काही स्वराजची चौकशी केली आहे त्यावेळेस त्या स्वतः अगोदर काही बोललेले नाही. ते जी काही शिवांगी आहे ही त्याची खरी साथीदारीण आहे, हे त्यांनी दोघांनी मिळून सर्व खून केलेले आहे. स्वराजने आणि या शिवांगीने सर्व काही एकत्र हे सत्य केलेलं आहे. तेवढ्यामध्ये आता ही ॲडव्होकेट आपली जी काही अबोली असते, स्वराजने शिवांगीला सर्व काही सत्य सांगितलं होतं. तेवढ्यामध्ये वकील बोलतात की अहो उंदराला मांजर साक्ष असं झालं आहे हे जज साहेब, असं पण इकडे ही वकील आता या जज साहेबांना सांगते. त्यानंतर आता इकडे हे ॲडव्होकेट जे असतात ते आपल्या अबोलीला बोलतात की जो काही वाघ आहे तो काही मास्कमॅन आहे, तो अबोलीच्या नात्यातलाच असला पाहिजे, हे अबोलीच्या बोलण्यावरून येतं. इथे काही देवळात नाही तर कोर्टात तुम्ही उभे आहेत, इथे भावना नाही तर खरे पुरावे लागतात, असं पण इकडे ही वकील जी असते ती आपल्या अबोलीला बोलत असते. स्वराज मास्कमॅन नसल्याचा तुमच्याकडे कुठलाही पुरावा नाही आहे. अडचण काय आहे अबोली माहीत आहे का? अडचण काही नाहीच आहे, हे खूप अगदी सरळ आणि साधं आहे. तुम्हाला हे सर्व गुंतागुंतीचं करायचं आहे, तुम्हाला कळतच नाही आहे तर तुम्ही काय बोलता तर काय समजणार हो तुम्हाला? तुम्ही अगोदर काय बोलल्या होत्या की मास्कमॅन आहे. पोलिसांनी जेव्हा वाघाला पकडलं की तुम्ही म्हणायला लागला की शिवांगी हाच खरा वाघ नाहीच आहे, वाघाबरोबर एक व्यक्ती होती जी मास्क घालून फिरत होती. खरा मास्कमॅन जर नाहीच आहे तर मग खरा मास्कमॅन आहे तरी कोण, असं वकील जेव्हा ह्या अबोलीला विचारतात तर अबोली आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ही दीक्षिपा जी असते ती आपल्या अबोलीकडे बघत राहते. त्यानंतर आता ॲडव्होकेट वकील असतात त्यासुद्धा आपल्या अबोलीकडे बघतात. आता मी तुम्हाला हा जो काही प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर तुमच्याकडे नाही आहे, पुरावा पण नाही आहे. मग तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जर स्वराज जर मास्कमॅन नाहीच तर त्याने कबुली जबाब का दिला, मग द्या या प्रश्नाचं उत्तर, असं पण ही वकील आता या अबोलीला हा प्रश्न विचारते. चला जाऊ द्या, एक वेळ आपण असं मान्य करूयात की पोलिसांच्या दबावाखाली मार खाण्याच्या भीतीने त्याने जर खोटे जबाब दिलेले असले तरी पण तो पळून का गेला, आहे का उत्तर याचं तुमच्याकडे, असं पण ह्या मॅम आता आपल्या ह्या अबोलीला विचारतात. आता अंकुश पण जवळ उभा असतो, तो जर निर्दोष होता तर त्याला पळून जायची गरजच का भासली, याचं पण उत्तर नाही आहे तुमच्याकडे, बोला अबोली, असं पण इकडे ही मॅडम आता आपल्या अबोलीला बोलते. शिवांगी निर्दोष असल्याचा एक सुद्धा पुरावा तुमच्याकडे नाही आहे. अजून किती नाटकं आणि किती खोटं बोलणार आहेत तुम्ही? मी एक सिनियर वकील आहे, आजपर्यंत असे वेगवेगळ्या केसेस मी लढलेले आहेत, चुकून मी खोट्या केसेससुद्धा घेतल्या होत्या आणि हे जेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण खोट्या लोकांच्या बाजूने लढतोय त्यामुळे मी उगाच ताणत बसले नाही. गुन्हेगाराला ही शिक्षा व्हायलाच पाहिजे, त्यासाठी मी हवी ती मदत करत आहे. आणि तुम्ही अबोली, तुम्ही काय करताय? एका आरोपीला निर्दोष मुक्त करण्यासाठी खूप मोठ्या क्रिमिनल लॉयर म्हणून नाव नक्कीच कमवता.
तेवढ्यामध्ये आता ह्या ॲडव्होकेट संजीवनीला थोडीशी चक्कर येऊ लागते आणि आता सर्वजण धावत पळत या संजीवनीजवळ येतात. तर आता इकडे संजीवनी बोलते की मला थोडं चक्कर आल्यासारखं. तेवढ्यामध्ये आता ह्या संजीवनीला हॉस्पिटलला नेण्यासाठी परमिशन देतात. आता इकडे ही संजीवनीला हॉस्पिटलला नेण्यात येतं. त्यानंतर जज मॅडम सांगतात की आता कोर्टाची जी काही कारवाई आहे ती थोड्या वेळ थांबवण्यात येईल आणि ॲडव्होकेट अबोली, तुमचे जे काही डावपेच आहे ते थांबवा असं पण इकडे आता ह्या जज मॅडम आपल्या अबोलीला बोलतात. तिकडे क्रिश पण उठून उभा राहतो. अबोली आता टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे आता अंकुश व अबोली एकमेकांकडे बघत राहतात. इकडे ही शिवांगी जी असते ती सुद्धा या अबोलीकडे बघते. त्यानंतर आता कोर्टाचं कामकाज थोड्या वेळ थांबवण्यात येतं. सर्वजण बाहेर आलेले असतात. क्रिश या अबोलीला बोलतो की अबोली, काय झालं? तर अबोली बोलते की काय नाही क्रिश, काय विचार करून आलो होतो आणि काय घडलं आज. आज हे असं व्हायला नकोच होतं. तर क्रिश बोलतो की जाऊ दे अबोली, नको काळजी करू, सर्व काही व्यवस्थित ठीक होऊन जाईल. तर अबोली बोलते की काय झालं तेच काही कळत नाही मला. आपण एकदा संजीवनी मॅडमला भेटून येऊयात का, असं अबोली जेव्हा या क्रिशला विचारते तेवढ्यात आता संजीवनी मॅडम बाहेरून येतात. तर आता इकडे अबोली विचारते की तुम्हाला ठीक वाटतं का आता? तर इकडे ॲडव्होकेट संजीवनी बोलतात की हो, मला बरं वाटतंय. तर इकडे अबोली बोलते की सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला त्याबद्दल सॉरी बोलते. त्यावेळेस इकडे ही ॲडव्होकेट संजीवनी बोलते की मी ही केस खूप भावनिक होऊन लढत आहे, मी ही पुन्हा असं होणार नाही याची काळजी घेईल, असं पण इकडे ॲडव्होकेट संजीवनी आता ह्या आपल्या अबोलीला बोलतात आणि पुन्हा कोर्टामध्ये हजर झालेले असतात. त्यानंतर आता दुसरे ह्या आपला अंकुश इकडे पोलीस स्टेशनला असतो, तिथे दीक्षिपा येते. दीक्षिपा बोलते की ते बॉडी मागतात, देऊन टाकू एकात का? तेवढ्यामध्ये आता इकडे अंकुश बोलतो की देऊन टाका ती बॉडी. आता इकडे अबोली पण तिथे येते. अबोली अंकुशच्या जवळ येऊन उभी राहते. तेवढ्यामध्ये अंकुश लगेच या दीक्षिपाला बोलतो की शेवटच्या क्षणी स्वराज काय बोलत होता, परंतु कदाचित तो निर्दोष होता असं मला वाटायला लागलेलं आहे, असं पण इकडे अंकुश जेव्हा ह्या आपल्या दीक्षिपाला सांगत असतो तेवढ्यामध्ये अबोली जवळ येऊन उभी राहून ऐकत असते. अंकुश बोलतो की आज मी पहिल्यांदा खूप मोठी आयुष्यात येऊन चूक केली आहे असं माझ्या मनाला वाटतंय. ठीक आहे, बघ तू काय होतं ते, त्याची कुटुंबाला त्याची बॉडी देऊन टाक, असं पण इकडे अंकुश या दीक्षिपाला सांगतो. आता दीक्षिपा तेथून जाते तर ही अबोली जी असते ती आपल्या अंकुशच्या पाठीमागे येऊन उभी राहते. त्यावेळेस इकडे अबोली बोलते की शिवांगीसुद्धा निर्दोष असल्याचं माझं जे म्हणणं आहे ते मी तुम्हाला लवकरच पटवून देईल. त्यानंतर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये ॲडव्होकेट ज्या काही संजीवनी असतात त्या आपल्या ह्या जज मॅडमला या शिवांगी विरुद्ध खूप मोठा पुरावा मोबाईलमधून दाखवतात आणि तेव्हा मात्र हे सर्व काही आपल्या अबोलीला कळतं की हे सर्व चुकीचं आहे. आता अबोली कोर्टामधून गेल्यानंतर आपल्या ह्या शिवांगीला बोलते की नाही, मी तुझी केस आता हातामध्ये घेणार नाही आहे, असं जेव्हा बोलते तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.